आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्या असलेले सोने व चांदीचे भाव हे आता ऑल टाइम हायच्या किमतीवरून सध्या 8,000 रुपयांनी खाली आलेले आहेत. सध्या असलेले सोन्याचे भाव हे मागील 2 महिन्यांपूर्वी असलेल्या दरांपर्यंत पोहोचलेले आहेत. सोन्याचे दर हे मार्च महिन्यात असलेल्या सोन्याच्या दरांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. मागील काही महिन्यांपासून सोने व चांदीच्या दरात अचानक मोठ्या फरकाने वाढ झालेली होती. त्यानंतर आता मात्र सोन्याची किंमत ही हळूहळू कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. सध्या असलेल्या लग्न सराईमध्ये सोने खरेदी करणाऱ्या ग्राहक यांच्यामध्ये आता थोडीफार का होईना दिलासा देणारी ही नवीन बातमी समोर आलेली आहे. सोने व चांदीच्या किमती या आता ऑल टाइम हाय वरून 8,000 रुपयांनी खाली कोसळलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 5,479 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 43,832 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 54,790 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,024 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,192 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,244 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,579 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 68,632 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 85,791 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,366 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,928 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 93,658 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 95,588 रुपये. त्यानंतर पुढे आपण आपल्या स्क्रीनवर 10 ग्रॅम सोन्याचे आजचे शुद्धतेनुसार भाव पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.